संरक्षण दल प्रमुखांसह तिन्ही दलांच्या प्रमुखांनी राष्ट्रपतींची भेट घेऊन दिली ऑपरेशन सिंदूरबद्दलची माहिती. सशस्त्र दलांचं शौर्य आणि समर्पणाचं राष्ट्रपतींकडून कौतुक. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली पद आणि गोपनीयतेची शपथ. देशातला सहावा सेमीकंडक्टर निर्मिती प्रकल्प उत्तर प्रदेशात जेवर इथं होणार स्थापन. केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 3706 कोटी रुपयांची गुंतवणूक. पाकिस्तानशी तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताला आणखी एक मोठं यश. पाकिस्तानी सैन्याच्या ताब्यात असलेले कॉन्स्टेबल पूर्णम कुमार शॉ अटारी वाघा सीमामार्गे भारतात परतले. भारत विरोधी आणि पाकिस्तान समर्थन करणाऱ्या ग्लोबल टाइम्स, शिन्वा आणि TRT world या वृत्तसंस्थांचे भारतातले एक्स अकाउंट्स बंद. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करणाऱ्या तिरंगा यात्रेत ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी. नागरिकांचा उत्साही प्रतिसाद. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत दहिसर मीरा भाईंदर मेट्रो 9 मार्गिकेच्या पहिल्या टप्प्याची यशस्वी चाचणी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि खेलो इंडिया स्पर्धेत 49 सुवर्णपदकांसह 127 पदकांचा टप्पा गाठत महाराष्ट्राचं अव्वल स्थान कायम.